नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये आहेत आणि ते दिल्लीत असताना महाराष्ट्रामध्ये अनेक तर्क वितर्क चर्चा चालू आहे. त्यांची आज अशी अवस्था झालेली आहे, जसा एखादा प्रियकर प्रेयसीवरती प्रेम करतो, तिच्यासाठी वाटेल ते करतो, तिच्यासाठी प्रचंड त्याग करतो, परंतु तिच्यासाठी वाटेल ते करत असताना, त्याग करत असताना, तिच्यासाठी चंद्र सूर्य तारे तोडून देत असताना, आणत असताना शेवटी मात्र त्या प्रियकराची, त्या प्रेयसीला काहीच वाटत नाही, काहीच घेणं देणं नसतं. तशी अवस्था एकनाथ शिंदे यांची झालेली आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये आहेत, ते अमित शहांना भेटतायत, त्यांना सांगतायत, त्यांच्याशी चर्चा करतायत, ती म्हणजे महाराष्ट्रात चाललेल्या समग्र राजकारणाविषयी. त्यांना असं वाटतंय की कुठंतरी मला डावललं जात आहे, माझ्या मंत्र्यांना डावललं जात आहे, शिंदे सेनेचा अनादर होतोय आणि आम्हाला न्याय हवा आहे. 2022ला मी तुमच्यासाठी बंड केलं, मी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला तोडलं, मी त्यासाठी वाटेल ते केलं, त्यावेळी मात्र तुम्ही मला मदत केली, त्यावेळी मात्र तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होता आणि म्हणून मी हे धाडस करू शकलो. महाराष्ट्र अख्खा माझ्या विरोधात उभा होता, तरीसुद्धा कोणत्याही संकटाची आणि अडचणीची पर्वा न करता मी तुमच्याबरोबर ती खंबीरपणे उभा राहिलो आणि तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या मदतीनं महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री मला तुम्ही केलात. त्या खुर्चीवरती मला घेऊन बसलात, त्या खुर्चीवरती मला बसवलं, त्याबद्दल मी आयुष्यभर कृतज्ञ राहील. परंतु सेकंड इनिंग्समध्ये मात्र 2024मध्ये मात्र कुठंतरी माझ्यावरती अन्याय होतोय, राजकीय आणि सामाजिक माझ्यावरती दबाव टाकला जातोय, माझ्या मंत्र्यांना अर्थ खात्याकडून निधी मिळत नाहीये आणि त्यामुळे जनतेच्या सेवेसाठी माझ्या मंत्र्यांना, महायुतीतल्या माझ्या शिवसेनेच्या मंत्र्यांना काम करता येत नाहीये, ही खंत घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. अशा पद्धतीची त्यांची चर्चा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर होते. अशा पद्धतीची एकंदरीत सूत्राकडून माहिती मिळते. मग त्यांच्याबद्दल अशा पद्धतीने बोललं जात आहे. अमित शहांना ते भेटतायत, वारंवार भेटतात, सतत भेटतात. कारण का अमित शहाच यांच्या या बंडाचे शिल्पकार आहेत. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी यांनी मिळून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टीमला जन्म दिलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ते त्यांचे उद्गाते आहेत. म्हणून एकनाथ शिंदे अमित शहांच्या समोर आपलं गाऱ्हाणं मांडतात, आपल्या अडचणी सांगतात, माझ्यावरती येणाऱ्या समस्या त्या ठिकाणी ते प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करतात. अमित शहा ऐकून घेतात आणि त्याच्यावरती ते सोल्युशन देतात, त्यांना धीरगंभीर करतात, त्यांना पक्ष वाढवण्याची, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना, आमदारांना, त्याचबरोबर ती तुमच्या संघटनेला मजबूत करण्याचा सल्ला देतात आणि एकनाथ शिंदे यांचे ऑब्जेक्शन हँडल करतात. पण एकनाथ शिंदे यांचं मागणं काय? आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिवाळीनंतर ना लगेच होतील. त्या निवडणुकांमध्ये मला मुंबई महानगरपालिकेच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जवळजवळ 50 ते 70% जागा मला मिळायला पाहिजेत, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी त्यांनी अमित शहांसमोर मांडली. त्यांनी सांगितलं की तुमचं बरोबर आहे, जागा वाटपाचं काम JP Nadda करणार आहेत, तुम्ही त्यांना जाऊन भेटा. ते तिथेही गेले, JP नड्डांना जाऊन भेटले. JP नड्डांनी त्यांना सांगितलं की जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा नक्कीच तुमच्या या मागणीचा मी विचार करेन, काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. अशा पद्धतीचे विचार व्यक्त करण्यासाठी ते सातत्यानं भाजपच्या प्रमुख लीडर लोकांना भेटतात, दिल्लीत जातात. आता तर ते सहकुटुंब गेलेले आहेत आणि त्यांच्या मुलाला विदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरने कशा पद्धतीने काम केलेल्या संदर्भातली माहिती देण्यासाठी पाठवलं होतं, त्याबद्दलही त्यांनी प्राईम मिनिस्टरांचं, पंतप्रधान मोदींचं अभिनंदन केलं. त्यांना भगवान शंकराची एक प्रतिमा भेट दिली आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावरती, महायुतीवरती, माझ्यावरती आणि माझ्या सहकारी मित्रांवरती राहू द्यात अशा पद्धतीचं त्यांनी साकडं घातलेलं हे कळतंय.
सांगायचं तात्पर्य हेच आहे की त्या ठिकाणी अमित शहा यांना ते मीटिंगमध्ये प्रामुख्याचा महत्त्वाचा मुद्दा हाच मांडत आहे की मला बाकी काही नको, आता मला असुरक्षितता जाणवते, मला महायुतीमध्ये महाराष्ट्रात कुठेतरी एकटं पाडलं जात आहे, डावललं जात आहे, तर तुमचं माझ्यावरती लक्ष राहू द्यात आणि येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या मला सगळ्यात जास्त जागा द्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मला 40 ते 45% जागा द्या आणि इतर महानगरपालिका मग पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, नाशिक आणि नागपूर या ठिकाणी मला 25 ते 30% तरी जागा मिळायला पाहिजे आहेत. अशा पद्धतीचं मागणं ते दिल्लीमध्ये जाऊन करत आहेत आणि केलंच पाहिजे. राजकारण करायचं असेल तर आपल्या लीडरला किंवा आपल्या प्रमुखाला आपण मला काय हवं आहे, मला किती जागा पाहिजेत हे ठामपणे मांडणं हेच राजकारणाचं एक उद्दिष्ट असतं, राजकीय नेत्यांचं ते काम असतं आणि त्या पद्धतीने त्यांनी ते अमित शहांपर्यंत ती मागणी केलेली आहे. JP नड्डांकडे ते गेलेले आहेत, मोदीं सरांकडे गेलेले आहेत. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एक दिसून येतं की मुंबईची महानगरपालिका ही साधी गोष्ट नाही आहे. 75,000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे, प्रचंड मोठी ताकद आहे, आर्थिक ताकद आहे आणि या ताकदीचा फायदा इथून पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक प्रभावशील राजकीय नेता म्हणून जर मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी चांगलं कार्य करून दाखवलं, उमेदवार चांगले निवडून आणून दाखवले, तर ती राजकीय ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची निर्माण होईल आणि महायुतीमध्ये भाजपामध्ये त्यांचं आढळ स्थान निर्माण होईल. एक चांगलं व्यक्तिमत्व, राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ते उदयास येतील आणि त्यांनी जे बंड केलेलं आहे ते बंड मी यासाठीच केलेलं होतं हे पण सिद्ध करून दाखवण्याची एक प्रकारची संधी त्यांच्याकडे येते आहे आणि म्हणून ती त्यांना संधी गमवायची नाही आहे. यासाठी ते दिल्लीमध्ये आहेत, कोणत्याही बाकीच्या कामासाठी नाही आहेत, टाइमपाससाठी ते गेलेले नाही आहेत. राजकारण करायचं आहे आणि राजकारणामध्ये काही होऊ शकतं, कारण त्यांना भीती आहे की एकीकडे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे महायुतीत मित्र म्हणून असताना कुठेतरी मला आणि माझ्या टीमला अडथळे निर्माण करत आहेत, आमचे पंख छाटण्याचं काम करत आहेत, हे त्यांना कळलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना पण हे कळलेलं आहे की आपण उद्धव ठाकरेंना संपवता संपवता आपलाच आपल्यासमोर आपणच एक नवीन शत्रू निर्माण केलेला आहे. त्या शत्रूचं नाव म्हणजे एकनाथ शिंदे. आता मात्र यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे, रोखलं पाहिजे, कारण का हे पुढे जाऊन समस्या निर्माण करतील. एका राजाची गोष्ट आहे या ठिकाणी, खरंच मला सांगू वाटते.
एक राजा होता, तो जंगलात चालला होता, त्याच्याबरोबरचा प्रधान होता. ते दोघं जण जंगलात गेले. एक अतिशय छोट्या उंचीचा माणूस त्यांच्या समोर आला. त्याच्या हातामध्ये तलवार होती. प्रधान म्हणाला, राजे या दुश्मनाला मारून टाका. राजा म्हणाला, माझ्या बरोबरीचा नाही आहे, तो खूपच छोटा आहे, लहान आहे, बुटका आहे, मी मारणार नाही. थोडेसे अंतर पुढे गेल्यानंतर ना तोच लहान माणूस शत्रू थोडासा मोठा झाला, त्यांच्या कमरेपर्यंत आला. तरी राजा म्हणाला की हा माझ्या फक्त कमरेपर्यंत उंचीने आलेला आहे, अजून तो माझ्या लेवलचा नाही आहे, तो जेव्हा माझ्या लेवलचा होईल तेव्हा मात्र मी त्याला संपवेन. अजून थोडीशी पावलं पुढे गेल्यानंतर तो शत्रू राजाच्या उंचीएवढा झाला. तेव्हा प्रधान म्हणाला, आता तरी मारा. तेव्हा राजानं त्या शत्रूबरोबर, त्या माणसाबरोबर युद्ध सुरू केलं आणि शेवटी खूप राजा घायाळ झाला आणि त्या शत्रूला त्यांनी मारलं. तो शत्रू धारातीर्थी पडला. प्रधान म्हणाला, राजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगत होतो, तुम्ही पण घायाळ झाला, शत्रू धारातीर्थी पडला, हे ठीक झालं, पण छोटा होता तेव्हा जर तुम्ही त्याला संपवलं असतं तर ही समस्या एवढी मोठी तुमच्या जीवावर बेतली नसते किंवा एवढी मोठी समस्या झाली नसते. समस्या वाढवू नका, समस्या कमी करा. या गोष्टीप्रमाणे आशय यातला हाच आहे की एकनाथ शिंदे नावाची समस्या माझ्यासमोर उभी राहते असा एकंदरीत विचार देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात आला असावा. कारण ते कायदेतज्ञ आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, वकील आहेत, राजकीय दूरदृष्टी त्यांच्याकडे आहे आणि म्हणूनच मी पुन्हा येईल, पुन्हा येईल आणि ते आले आणि सगळ्या सगळ्या जगानं पाहिलं आणि ते जे विचार करतात त्याच पद्धतीने रणनीती ठरवतात आणि त्या रणनीतीचाच विजय म्हणजे महायुतीचं सरकार आहे असं एकंदरीत संबंध जगभर हा मेसेज गेलेला आहे. ते काय महाराष्ट्र सोडून कुठेही जाणार नाही आहेत. उलटसुलट चर्चा त्यांच्याबद्दल पण होतात की ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील, मग ते दिल्लीत जातील आणि मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील, अशा पद्धतीने अमित शहा त्यांना मदत करतील आणि अमित शहांना सुद्धा देवेंद्र फडणवीस हे थोडेसे स्पर्धात्मक वाटतात आणि त्यांचं इतकं काही जमत नाही आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेंना ही संधी आहे. ह्या सगळ्या वल्गना आहेत. वास्तव हे आहे की RSSला वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातच बसून महाराष्ट्र सगळा काबीज करावा आणि स्वतःच्या ताकदीचं सरकार 2029ला आणावं. त्यांचा प्रवास हा पंतप्रधानाच्याच वाटेने चाललेला आहे, कारण केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशा पद्धतीच्या घोषणा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये खऱ्यासुद्धा ठरतील असं म्हटलं तर मित्रांनो वावगं ठरणार नाही आहे. त्याचबरोबर त्या अमित शहानं हे पण सांगतायत की अर्थमंत्री अजितदादा आहेत आणि आमच्या मंत्र्यांना जो काय निधी मिळायचा आहे तो वेळेवर मिळत नाही आहे आणि मिळाला तरी तो पुरेसा नसतो.
आमच्या काही मंत्र्यांचा निधी, समाज कल्याण मंत्र्याचा निधी हा दुसरीकडे वर्ग केला जातो, लाडक्या बहिणीकडे वर्ग केला जातो, त्यामुळे काही कामं होत नाही आहेत. आता हा सुद्धा एक सामाजिक अन्यायच आहे. अनुसूचित जाती आणि आदिवासी जमाती यांच्यासाठीचा, यांच्या कल्याणाकरता जो निधी आहे तो निधी लाडक्या बहिणीकडे वळवला जातो. म्हणजेच अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गावरती आपण अन्याय करतोय, अत्याचार करतोय. हजारो वर्ष हा समाज अन्यायामध्ये, अत्याचारामध्ये एकंदरीत चिरडला गेलेला होता. त्या समाजाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी हे आयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानातून निर्माण झालेले आहेत. याच्याकडे दुर्लक्ष करून तो निधी इतर खात्यामध्ये वापरला जातोय. अशाही पद्धतीचा एक विचार ते अमित शहा, JP Nadda यांना ते सांगत आहेत आणि आपल्या विवंचना काय आहेत ते मांडत आहेत. कारण त्यांना कळलेलं आहे की आता येणाऱ्या या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला जर प्रामुख्याने चांगल्या जागा मिळाल्या, जास्तीत जास्त मिळाल्या तर मी माझं अस्तित्व तयार करू शकतो. मागच्या विधानसभेमध्ये मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती आणि तुमच्या सहकार्याने 57 जागा मिळवलेल्या आहेत आणि 2022मध्ये मी ग्रामपंचायत, पंचायत समिती यामध्ये जवळजवळ 277 जागा निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईच्या 272 जागापैकी जवळजवळ मला 70% तरी जागा मिळायला पाहिजेत अशी मोठी मागणी ते घेऊन गेलेले आहेत. कारण राजकारण कुणाला नको आहे, सत्ता कुणाला नको आहे, आर्थिक महासत्ता कुणाला बनायचं नाही आहे. राजकारणाचा हाच उद्देश आहे की तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर तुम्हाला सत्ता ताब्यात घ्यावं लागेल. मनी पॉवर जर तुमच्या ताब्यात आली तर मॅन पॉवर तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही आणि आपण आपल्या हव्या त्या गोष्टी यातून निर्माण करू शकतो. इतकं त्यांना चांगलं एकनाथ शिंदेना माहीत आहे. Money power is the man power. आणि म्हणून कुठंतरी या स्पर्धात्मक निवडणुकीच्या रिंगणामध्ये मला मोठ्यातला मोठा वाटा मिळाला पाहिजे ही भावना घेऊन, अशा पद्धतीचा विचार घेऊन ते दिल्लीमध्ये वारंवार जात आहेत. इथून पुढे जसजशी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जवळ येईल तसतसं बरंच काही गोष्टी होणार आहेत, खूप चर्चा होणार आहेत, तर्कवितर्क निघणार आहेत, बरंचसं काही या राजकीय पुढाऱ्यांसमोर अडचणी येणार आहेत. आता मात्र इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. माझा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.